ऐकायचं,
येस.
सत्य ऐकायचं. मग आता सत्य मग आता सत्य ऐका.
पत्रकारांना नेहमी सत्यच ऐकायचं असतं. हा, काय?
माननीय उद्धव ठाकरे त्यांच्यावर मी सुद्धा होतो. राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आम्ही गेलो. त्यात कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता,
बरं.
काहीही राजकारण नव्हतं.
बरं.
सत्य असं आहे,
बरं.
गणपतीच्या वेळेला उद्धवजी हे राजसाहेबांच्या घरी गेले तेव्हा राजसाहेबांच्या आई, हां म्हणजे उद्धवजींच्या मावशी, काकी याने निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही उद्धव,
बरोबर.
तेव्हा तू परत ये मला भेटायला.
बरोबर. बरोबर.
आणि त्यानुसार मावशींना भेटायला, कुंदा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धवजी राजसाहेबांच्या घरी गेले.
नाही, पण संजय राऊत साहेब, ठाकरे, उद्धव ठाकरे तीन वेळा एकमेकांना भेटले.
सर, पण पाहुणे सर पाहुणे
पाच जुलै उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन आणि आता गणपती. त्यावेळेसही खूप लोक बरोबर होते. त्यामुळेही असं म्हटलं जात आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांशी नीट बोलणं, सविस्तर बोलणं यासाठीही ही भेट होती. गरजेचं होतं दोघांनी एकमेकांकडे.
ते आज का भेटले हे तुम्हाला मी सत्य सांगितलं.
बरं.
तुम्ही त्या तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, कारण मी सत्य सांगतोय.
हो, नाही नाही
दसरा मेळाव्याची परवानगी मिळाली आणि आज भेट होती सर. परवानगी मिळाली दसरा मेळाव्याची सर आजच.
ऐकायचं,
येस.
सत्य ऐकायचं. मग आता सत्य मग आता सत्य ऐका.
पत्रकारांना नेहमी सत्यच ऐकायचं असतं. हा, काय?
माननीय उद्धव ठाकरे त्यांच्यावर मी सुद्धा होतो. राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आम्ही गेलो. त्यात कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता,
बरं.
काहीही राजकारण नव्हतं.
बरं.
सत्य असं आहे,
बरं.
गणपतीच्या वेळेला उद्धवजी हे राजसाहेबांच्या घरी गेले तेव्हा राजसाहेबांच्या आई, हां, म्हणजे उद्धवजींच्या मावशी, काकी यांनी निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही उद्धव,
बरोबर.
तेव्हा तू परत ये मला भेटायला.
बरोबर.
आणि त्यानुसार मावशींना भेटायला, कुंदा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धवजी राजसाहेबांच्या घरी गेले.
नाही, पण संजय राऊत
सर, पावणे सर पावणे
ठाकरे, उद्धव ठाकरे तीन वेळा एकमेकांना भेटले. पाच जुलै उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन आणि आता गणपती. त्यावेळेसही खूप लोक बरोबर होते. त्यामुळेही असं म्हटलं जात आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांशी नीट बोलणं, सविस्तर बोलणं यासाठी ही ही भेट होती. गरजेचं होतं दोघांनी एकमेकांकडे.
ते आज का भेटले हे तुम्हाला मी सत्य सांगितलं.
बर.
तुम्ही तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, कारण मी सत्य सांगतोय.
हो.